नमस्कार मंडळी, बघा आमचं काय चालू आहे आज. इकडे बघा ढिगारी, हे बघा काय अवस्था झाली ककडीची. बघा हे अशी ढिगारी लावलीत, फुकायला लागला ह्या का दूर निघायला लागला, ह्याच्यातून चेतलंय ओलच आहे पण ऊन पडलं त्याच्यामुळे जळाले. तिकडे बघा ती कारबाईन तिकडे लागली, या येलं गोळा कराय. आणि ह्याच्यामध्ये आता डबल लावायचे माळवं. तेव्हा का येलं उपटून टाकलेत आणि असे ओढले की सगळे येलं एकात एक अडकलेली, त्याच्यामुळं गोळा व्हायला लागली सगळी. आणि गोळा करून ढीग लावून असं फुकायला चालू आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय काय लावावं सांगा कमेंट करून. एक पंधरा सोळा बोध आहेत असली म्हणजे बेड अशी केलेली पंधरा सोळा आहेत. तर काय लावावं सांगा कमेंट करून बरं का. आणि आमचं चालू आहे फुकायचं बघा. तिकडे पाठीमागं पण दोन चार डिग्री तेव्हा का दूर निघाला तिकडे इथून गेलेत काही. आणि हो का हे आता जळायला चालू आहे बघा. बघा आभाळ कसं झालंय मस्त. बघा पाऊस उघडलाय, आता सोयाबीन भिजवावं लागते त्याला अजून. हे का आणि इकडे चालू आहे का हे असं बघा दिसतंय का तुम्हाला? येलं गोळा करायला चालू आहे. हां
वास यायलाय.
काकड्या नासून गेल्या तर काय होईल वाशीन उपटून टाकलेले दोन रोज झाले. येलं वळेत ओलेत पण जळालेत, त्याच्यात सांबरा करावं लागला अजून तिकडलं. हा बघा झालं सगळं गोळा करायचं. पाच बेड होती, आता चालू आहे काम पेटवायचं. पेटलं का?
हो, काटे.
चेचेत काडी बामणाची दाढी,
हो.
चेचेत काडी बामणाची दाढी, चेचेत काडी बामणाची दाढी.
काटे
पेटलं सर बाजू काय झालं?
काटे मोडले तर का?
होय बाजूला जातील की डोसक्याची केस जळून तरी.
तुझ्या
हां कशी जळाली एकदा भारकून फुकतानी.
तुझ्याला
हां पापण्यासहित जळून गेले.
तुमचीच गेल.
बघा पेटलं बघा आता ते सांबर करायचं. चला आपण सांबर करू तर ही जळतंय, ह्याला सांबर करून येतो आता. चला त्याला सांबर करूया आपण.
अंग खाजवायला हो.
बघा सगळं झालं क्लिअर क्लिअर रान सगळं फुकून बिकून ओके मध्ये केलं. आता पाणी सोडायचं, खात टाकायचं, नंतर पुन्हा अजून लावायचं. तर ह्याला घेऊ सांबर करून आता. ह्या काही बघा किती ओलं आहे सगळं, तरी पण जळालं बघा उन्हानं. बघा हे जळ बाबा एवढंच राहिले, नाही तर बाहेर उचलून टाकावं लागेल पुन्हा अजून जळाले त्या का ते ढीक तिकडं आहे का. बघा मित्रांनो पोळाले आबळ बी आले बघा, पाऊस येतोय काही की. येईन का? येईन
तुम्हालाच माहिती.
थोडं नाही का माहिती.
नाही माहिती.
हां अरे बघा गरमायले, पाऊस आलेला चांगला बघा, सोयाबीन भिजवावं लागतं त्याच्यामुळं. आता ह्याच्यामध्ये तणनाशक फवारायचं बघा, म्हणजे तण मरून जाते, दुसरं पीक आपल्याला लावायचं ह्याच्यात. ह्या इकडं फवारले, ह्याच्यात बिहानायचं उली राहिले, हे ते पानाखाली राहिलं होतं का फुलगोबीच्या, ते राहिले बघ फक्त तेवढंच. हे पाटातलं मेले सगळं, इकडलं सगळं मरते आता हे फवारल्यावर. ह्याला भ्यानून घ्यायचं म्हणजे मग मरते हे बी.
उगवलंय मरणाचं.
उगवलं नाही ते पानाखाली राहिलेलं तिथंच राहिलं म्हणून उगवले मरणाचं.
हे बघा की.
बरं तुलाच माहिती आहे उगवले म्हणून पुन्हा हे पहिलंच आहे.
हे
तर बघा आता फवारून घ्यायचं पुन्हा, पुन्हा मग लावायचं भिजवून, ठिबकला पाणी सोडून. आज ते बेंडराच्या काकऱ्या भिजवून घ्यावं लागतं त्याला कडीच्या ह्या. बघा हे बेंडराच्या काकऱ्या
तिकडं लावायचं.
ओलं असलं तरी हरण मरत मरती. हे रान ओलंच होतं कसं मेलं. आणि तिकडून ती मिरच्याच्या आणि त्या ह्याच्या बी काकऱ्या भिजवून घ्यायच्या लगेच, जमतंय की.
हम्म, जमतंय.
आणि असंच ह्या बॅनराच्या ह्याच्यात लावलं की त्याच खाली खाली जाऊ द्यायचं सोयाबीनमध्ये, खालच्या सोयाबीन भिजवावं लागते आता.
जाऊ द्यायचं सोयाबीन.